किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे ताक. त्या ताकासाठी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. इथे गॅस चालू केलेला आहे, पातेला घेतलेला आहे आणि गॅसवर आपण दूध ठेवायचा. दुधाच्या पिशवीला पाणी लावायचं नाही, कारण दही बनवताना आहे ना पाणी नाही लावायचा. तर इथे एक लिटरचा आपण ताकासाठी दही लावायचा आहे. इथे बघा एक लिटर दूध आता गॅसवर ठेवलेलं आहे. तर एक पाच मिनिटांनी उकली येणार आहे दुधाला. बघा दुधाला उकली आलेली आहे आणि जेव्हा गायचं दूध असेल ते दहा ते पंधरा मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं. आणि हे म्हशीचं दूध आहे, हे फक्त दहाच मिनिटं घेतले, चांगले असे उकली आलेली आहे दुधाला. तर आता गॅस बंद करायचं. इथे गॅस बंद केलेला आहे आणि इथे गरम गरम आहे ना या इष्ट काचेच्या बाउलमध्ये ओतलेला आहे. इथे बघा एक लिटर आहे. तर ह्याच्यावर आहे ना ढाकण नाही ठेवायचं आहे, उघडंच ठेवायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. इथे बघा दूध आहे ना गार झालेलं आहे, असा टेस्ट करायचा. आणि बघा दुधावरी मलाई आली, ती साईडला करायचं, कारण आपल्याला दही लावायचं आहे ना, तर दही एकदम जार पाहिजे. इथे एक चमचा दही आहे, हा पण दही माझा घरी लावलेलाच आहे. तर इथं दही आहे ना थोडं ढवळून घ्यायचा आणि काही करायचं नाही, फक्त एक चार तास आहे ना असंच ठेवून द्यायचा. ह्याच्यावर ढाकण ठेवायचं. इथे बघा चार घंटे झालेले आहेत, आपला दही खूप छान झाला आहे आणि एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. इथे बघा एकदम परफेक्टली झालेला आहे, कसा एकदम असा घट्ट घट्ट आहे. तर आपण ताक बनवणार आहोत, तो पण ताक दोन पद्धतीचा मसालावाला ताक. तर इथे एक तीन चमचा जिरा घेतलेला आहे आणि दोन चमचा धने घेतलेला आहेत आणि इथे ओवा आहे दोन चमचा आणि दहा बारा काली मिरी आहेत. आणि स्लो गॅसवर एक दहा मिनटं पण नाही, दोन मिनटंच भाजून घ्यायचं. एकदम असा गोल्डन कलर झाला पाहिजे, लाल. इथे बघाल तुम्ही असं इथे लाल कलर झालेला आहे धन्यांचा, तरी काढून घ्यायचं. इथे हिंग आहे अर्धी चमचा, काला मीठ आहे एक चमचा.
मिक्स करून घ्यायचा आणि सुंठाची पावडर पण टाकायची, म्हणजे खूप छान टेस्ट येतो. इथे माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही टाकलेले. इथे मिक्स केलेलं आहे. आपण मिक्सरला हा मसाला वाटून घ्यायचा. इथे मिक्सरला मसाला वाटून घेतलेला आहे बघा, एकदम पावडर अशी झालेली आहे. इथे आपण दही घ्यायचा, दोन चमचा दही घ्यायचा. इथे दोन चमचा दही घेतलेला आहे. त्यावर एक चमचा मीठ टाकायचा, काला मीठ आहे, आणि पिटून घ्यायचा. इथे आपण हा मसालावाला ताक आहे आणि पाणी टाकायचं. तुम्ही गार पाणी घ्या नाहीतर बर्फ घ्या त्याच्यामध्ये आणि पाण्याला ढवलायचं. इथे रवी घ्यायची. बघा छान असं ढवललेलं आहे. तर इथे आपण मसाला बनवलेला तो एकदम बंद काचाची बरणी असली स्वच्छ धुवायचा, पार वर्षभर टिकतो आणि तुम्ही दर दिवशी पियत जा. अर्धी चमचा इथे टाकायचा. हा आपला मसाला ताक आहे. परत थोडं ढवलून घ्यायचं. छान असा ढवललेला आहे. आता आपण ग्लासमध्ये काढून घ्यायचा. इथे बघा आपला हे ताकाचा मसाला ताक झालेला आहे बघा इथे असा परफेक्टली. आता आपण ग्लासमध्ये ओतून घ्यायचा. ते ग्लासमध्ये ओतून घ्यायचा ताक, मसाला ताक. इथे ग्लासमध्ये ओतलेला आहे बघा, परफेक्टली असा मसाला ताक झालेला आहे. आता आपण दुसरा दुसरा मसाला ताक बनवायचा आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचा दही घेतलेला आहे, पुदिन्याची पानं आहे चार पाच, आणि इथे हिरवी मिरची कट करून एक घ्यायची.
इथे कोथिंबीर घेतलेली आहे एक चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि ताकाचा मसाला आता बनवलेला आहे त्यातली अर्धी चमचा घेतलेला आहे. हे मिक्सरवर वाटून घ्यायचं. हे मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, असं हलवून घ्यायचं. तुम्ही पाणी नेहमीच माठातलंच टाकायचं, फ्रीजचं नाही घ्यायचं, नाहीतर त्यात थोडा बर्फ टाकायचा, नाहीतर गार पाणी असला तरी पण चालेल. छान असा इथे झालेला आहे. तर आपण हा ओतून घ्यायचा ग्लासमध्ये. इथे ग्लासमध्ये ओतून घ्यायचा. इथे ग्लासमध्ये ओतून घ्यायचा. इथे पुदिन्याची पानं ठेवायची. तर आपला हा ताक झालेला आहे. इथे आपलं ताक झालेलं आहे, एक मसाला ताक झालेला आहे, एक हा हिरवा मसाल्याचा झालेला आहे, असं दोन मसाल्याचा ताक इथे झालेला आहे. इथे बघा ताक झालेला आहे. दुधापासून ते दहीपर्यंत ताकाचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. दोन कलरचा ताक आहे, दोन कलरचा मसाला आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पित राहा. धन्यवाद.